एक चोवीस वर्षाची तरुणी मोबाईलचा वापर करत होती आणि मोबाईलचा वापर करत असताना तिला सोशल मीडिया वापरण्याची सवयसुद्धा लागलेली होती. मग आज सोशल मीडिया वापरत असताना त्या सोशल मीडियावर त्या तरुणीची एका तरुणाबरोबर ओळख झाली. पण ज्या तरुणाबरोबर त्या तिची ओळख झाली होती तो तरुण आपल्या महाराष्ट्रातला नसून दुसऱ्या राज्यातला होता. मग या दोघांची चॅटिंग मोठ्या प्रमाणात वाढली, यांचं बोलणंसुद्धा वाढलं आणि आता मात्र यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांशिवाय राहवत नव्हतं. त्या तरुणीला त्या तरुणाने लग्नाचं सुद्धा वचन दिलं आणि मग ही जी तरुणी आहे ती महाराष्ट्रातून थेट त्याच्या राज्यामध्ये त्याला भेटायला गेली आणि त्याला भेटायला गेल्यानंतर ज्या ठिकाणी त्याला ती भेटायला गेली त्या रूममध्ये त्या तरुणासोबत आणखी पाच जण होते आणि एकूण सहा जणांसोबत एका तरुणीनं रात्र घालवली आणि घडलं धक्कादायक कृत्य, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील धोलपूर आणि भरतपूरमधील, कारण की या दोन्हीही ठिकाणावर ही घटना घडली आहे, त्यामुळे या दोन गावांचा त्यामध्ये समावेश आहे. आणि याच दोन गावामध्ये ती जी तरुणी आहे तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली आहे, तेही सामूहिक. पण मात्र या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे महाराष्ट्रामधून आणि महाराष्ट्रामधल्या मुंबईमधून. मुंबईमध्ये राहणारी एक चोवीस वर्षीय तरुणी होती आणि ती तरुणी सोशल मीडियाचा वापर करायची, मोबाईलचा वापर करायची आणि याच माध्यमातून तिची एका तरुणाबरोबर ओळख झाली होती आणि तो जो तरुण होता तो या धवलपूरमधला होता आणि या धवलपूरमध्ये राहून तो या तरुणीला मेसेज करायचा, बोलायचा आणि या दोघांची अगदी घट्ट मैत्री झालेली होती. आणि घट्ट मैत्री झाल्यानंतर यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये रूपांतर झालं की मग यांनी एकमेकांना भेटायचं ठरवलं, सगळं काही करायचं ठरवलं आणि मन मोकळेपणानं व्यक्त व्हायचं सुद्धा ठरवलं. आता ती जी मुलगी होती ती मुंबईवरून त्या तरुणाला भेटण्यासाठी राजस्थानच्या दिशेनं जो धोलपूरच्या दिशेनं निघाली आणि तो जो तरुण आहे सचिन नावाचा, तो सुद्धा आतुरतेनं त्या तरुणीची वाट पाहत होता. आता प्रवासादरम्यान या दोघांचं बोलणं चालणं हे सुरूच होतं, पण जेव्हा ती तरुणी राजस्थानमधील धौलपूर इथं पोहोचली. तो तरुण तिला घ्यायला आला, तिला घ्यायला आला, त्यांनी एकमेकांची भेट घेतली आणि तो जो तरुण आहे तो तिला तिच्या रूमवर घेऊन गेला. आता रूमवर घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी अगोदरच पाच जण, पाच मित्र बसलेले होते आणि ते दारू पिऊन पार्टी करत होते आणि त्यामध्ये या चोवीस वर्षीय तरुणीची एंट्री झाली, भर पडली. आता एका रूममध्ये ते पाच आरोपी आणि ह्या सचिन असे सहा जण होते आणि या सहा जणांसोबत ती एकटी चोवीस वर्षाची तरुणी होती आणि त्या त-, सगळ्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या तरुणीला पकडलं आणि रात्रभर तिच्यावर बारीबारीनं बारीबारीनं तिच्यावर जबरदस्ती केली आणि आता तिला धमकावत होते, तिला विविध प्रकारच्या धमक्यासुद्धा देत होते. आता पहिला प्रकार धौलपूरमध्ये घडला आणि दुसऱ्यांदा दुसऱ्या दिवशी तोच प्रकार निर्जन स्थळी नेऊन भरतपूरमध्ये सुद्धा घडला. आता या दोन्ही याच्यामध्ये तो प्रकार घडल्यानंतर ती जी तरुणी आहे ती मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली होती, तिची प्रकृती बिघडली होती आणि तिला बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, मोठ्या प्रमाणात अशक्तपणा तिच्या अंगामध्ये आलेला होता. मग हे सगळे जे आरोपी आहेत ते सुद्धा घाबरले आणि त्यांनी तिला थेट ज्या स्टेशनवर आणलं होतं, ज्या ट्रेननं ती आली होती त्याच ट्रेनचं तिकीट काढून दिलं आणि त्या सचिननं पुन्हा तिला थेट मुंबईच्या दिशेनं पाठवलं आणि ती तरुणी मुंबईला आली. आता मुंबईला आल्यानंतर जेव्हा ती उतरली तेव्हा तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं मुंबईचं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल नोंदवून घेतली आहे आणि एक पथक राजस्थानच्या धौलपूरमध्ये सुद्धा पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सांगितलेली आहे. आणि या तरुणीनं राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्याकडे सुद्धा दोषींवर कारवाई करावी असं पत्र त्यांना लिहिलं आहे आणि त्यामध्ये जे राजस्थानचे ई डी जी आहेत यांना सुद्धा पत्र लिहिलंय आणि त्या आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्या तरुणीनं केली आहे. आणि ही संपूर्ण घटना तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला घडली. जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं नोकरीचं, पैशाचं, लग्नाचं आमिष देऊन महिला, मुली, तरुणी यांना फसवलं जात आहे आणि अशा पद्धतीनं त्यांच्यावर असे सगळं प्रकरण केलं जात आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता चोवीस वर्षाची तरुणी होती, ती ज्या तरुणाला भेटायला जात होती तो तरुण अनोळखी होता, त्याच्याबद्दल काही गोष्ट माहीत नव्हती आणि जरी ओळखीचा झाला असला असता तरी तिनं एवढा लांब ते एकट्याला भेटण्यासाठी जाणं योग्य होतं का? बरं, गेली तर घरी सगळं सांगितलं नाही, कोणाची मदत घेतली नाही, अशा पद्धतीचं केलं म्हणून हे सगळं घडलं का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.